जुन्या गॅस सिलिंडर चोरी प्रकरणात मुंब्रा पोलिसांनी मोठी कारवाई केली आहे. दोन आरोपींना या प्रकरणामध्ये अटक केली असून अटक केलेल्या आरोपींमध्ये वसीम अब्दुल समी शेख वय वर्ष सदोतीस, गॅस सिलिंडर डिलिव्हरी करणारा माणूस आणि शरीफ मोहम्मद गुलजार शेख वय वर्ष सत्तावीस तर ऑटो रिक्षा चालक आहेत आणि दोघेही मुंब्रा येथील रहिवासी असून पोलिसांच्या म्हणण्यानुसार जुन्या गॅस सिलिंडर चोरीच्या प्रकरणात दाखल केलेल्या तक्रारीवरून अटक करण्यात आली आहे. या तक्रारीत असं म्हटलं गेलं आहे की साहिल हॉटेलसमोरील सार्वजनिक रस्त्यावरती उभ्या असलेल्या गॅस सिलिंडरने भरलेल्या तीन टेम्पोंमधून सिलिंडर चोरीला गेले होते. एकूण बारा सिलिंडर चोरीला गेले आणि ज्याची किंमत अंदाजे अडोतीस हजार चारशे रुपये आहे. मुंब्रा पोलिसांनी दोनही आरोपींना अटक करून न्यायालयामध्ये हजर केले असताना त्यांना पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मुंब्रा पोलिसांचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अनिल शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक विनायक माने हे आरोपींची चौकशी करत असून चोरीत आणखीन कोण सहभागी आहे आणि चोरीचे सिलेंडर कुठे विकले गेले ही चौकशी स्पष्ट होणार आहे.
बाईस नहीं चौबीस को अ, साहिल होटल के सामने से अ, जो गैस सिलेंडर की डिलीवरी करने वाली गाड़ियाँ रहती है, उसमें से बारह सिलेंडर चोरी हो गए थे. अ, वो कंप्लेंट अपने पास आई थी, तो अपने यहाँ के डीबी के जो इंचार्ज है विनायक माने सर, उन्होंने और उनके टीम ने अ, उनके जो कुछ इन्फॉर्मर है उनके हेल्प से और सी सी टी वी फुटेजेस और टेक्निकल एविडेंस के अ, तौर पे अ, शरीफ मोहम्मद गुलजार शेख, अ, महापे रोड पे रहने वाला ये ये आरोपी आरोपी को पकड़ लिया और अ, उसके थ्रू बारह जो सिलेंडर थे जो चोरी हुए थे वो रिकवर किए, रिकवर कर लिए है. और ये जो आरोपी है इसके ऊपर अ, और एक श्री टाइगर पुलिस स्टेशन में भी दो हज़ार चौबीस को ऐसा ही गुना था, तो ये हैबिचुअल चोर है, तो उसको पकड़ के ये डिटेक्शन हुआ है.
साहिल होटल के पास से जो गाड़ी में चोरी हुआ था, एक ही बार से बार में जो है ये बारह सिलेंडर चोरी हुआ था या अलग अलग जगहों से चोरी हुआ?
अलग अलग जगह से अलग अलग गाड़ी से वो चोरी चोरी करता है.
साहिल होटल से.
कोकणासह परिसरातील ताज्या घडामोडींसाठी सागर डिजिटलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.